आवाहन देखील त्यांनी केलं. उपमुख्यमंत्री तथा पुणे जिल्ह्याचे पालकमंत्री अजित पवार यांनी आज पुण्यात शनिवार पेठेतल्या तानपुरा सेतूच्या कामाची पाहणी केली. यावेळी उपस्थित नागरिकांशी त्यांनी संवादही साधला. नागरिकांच्या समस्या केवळ सचिवालयात बसून समजू शकत नाहीत, तर त्यासाठी प्रत्यक्ष क्षेत्रात त्यांच्यासमोर उपस्थित राहावं लागतं, भेटून प्रत्यक्ष संवाद साधावा लागतो, अशी भावना पवार यांनी यावेळी व्यक्त केली. आजच्या नागरिक संवादातून समजलेल्या समस्यांचं निराकरण करण्यासाठी प्रशासनातल्या त्रुटी लवकरात लवकर दूर केल्या जातील, अशी ग्वाही त्यांनी दिली. त्यानंतर पवार यांनी पिंपरी चिंचवड परिसराला भेट दिली. चिंचवडमध्ये जनसंवाद साधताना त्यांनी नागरिकांची मनस्थिती समजून घेत त्यांच्या समस्या ऐकून घेतल्या. त्या समस्या आणि अडचणी सोडवण्याचं आश्वासन अजित पवार यांनी यावेळी दिलं आणि नागरिकांना आश्वस्त केलं. जनसंवाद म्हणजे समाधान, जनसंवाद म्हणजे जनशक्तीचा सन्मान, अशी भावना अजित पवार यांनी समाजमाध्यमांवर व्यक्त केली आहे. पूरस्थितीच्या पार्श्वभूमीवर राज्यात मोठ्या प्रमाणावर वाळू